नमस्कार मित्रांनो, आता सर्व कागदपत्रावर आईचे नाव हे बंधनकारक असणार आहे आणि त्या संदर्भात महाराष्ट्र शासनाचा एक मंत्रिमंडळ निर्णय आलेला आहे. काय मंत्रिमंडळ निर्णय आहे बघूयात. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, दिनांक 11 मार्च 2024 रोजी झालेला हा मंत्रिमंडळ निर्णय आहे. शासकीय दस्तऐवजावर आईचे नाव बंधनकारक असणार आहे. शासकीय दस्तऐवजामध्ये आईच्या नावाचा समावेश वेगळ्या स्तंभामध्ये न दर्शविता उमेदवाराचे नाव, आईचे नाव, नंतर वडिलांचे नाव व आडनाव अशा स्वरूपात नोंदविण्याचे बंधनकारक करण्याचा मंत्रिमंडळाचा निर्णय झालेला आहे. मित्रांनो, आतापर्यंत काय होतं, मुलांचं नाव, त्यानंतर वडिलांचं नाव व त्यानंतर आडनाव आणि आईचं नाव हे एक वेगळ्या कॉलममध्ये राहत होतं. पण आता त्यात बदल होऊन मुलाचं नाव, त्यानंतर लगेच आईचं नाव व त्यानंतर वडिलांचं नाव व त्यानंतर आडनाव अशा स्वरूपात असणार आहे. हे कधीपासून लागू होणार आहे व कुठे कुठे लागू होणार आहे ते बघा. 1 मे 2024 रोजी व त्यानंतर जन्मलेल्या सर्व बालकांच्या नावाची नोंद बालकाचे नाव, आईचे नाव, नंतर वडिलांचे नाव व आडनाव अशा स्वरूपात सर्व शैक्षणिक कागदपत्रे, महसुली दस्तऐवज, वेतनचिठ्ठी, सेवा पुस्तक, विविध परीक्षांच्या अर्जाचे नमुने इत्यादी शासकीय दस्तऐवजामध्ये बंधनकारक करण्यास मान्यता मिळाली आहे. विवाहित स्त्रियांच्या बाबतीत हे कसं असणार आहे ते बघा. विवाहित स्त्रियांच्या बाबतीत सध्या अस्तित्वात असलेल्या पद्धतीनुसार त्यांच्या विवाहानंतरचे म्हणजे तिचे नाव, नंतर तिच्या पतीचे नाव व आडनाव अशा स्वरूपात नाव नोंदविण्यासाठी प्रक्रिया सुरू ठेवण्यात येणार आहे. स्त्रीला विवाहापूर्वीच्या नावाने मालमत्तेच्या दस्तावेजामध्ये नोंदविण्याची मुभा ठेवण्यास मान्यता मिळाली आहे. अशा प्रकारचा हा मंत्रिमंडळ निर्णय होता मित्रांनो. धन्यवाद.